महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री प्रभाकर मोरे यांचे वैयक्तिक सहाय्यक बापूसाहेब सोनगिरे यांचा भाजप पक्षात जोरदार जाहीर प्रवेश. बापूसाहेब सोनगिरे सह शिवसेना माजी गोरेगाव शहर प्रमुख संदीप गोरेगावकर व मनसे गोरेगाव विभाग प्रमुख अमोल पवार व अनेक पक्ष कार्यकर्त्यांचा भाजप पक्षात जाहीर प्रवेश. बापूसाहेब सोनगिरेसह अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळे दक्षिण रायगड जिल्ह्यात निश्चितच भाजप पक्ष घेणार मोठी भरारी, भाजप नेत्यांकडून खंबीर विश्वास व्यक्त. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास मंत्रालय येथील भाजप कार्यालय ठिकाणी भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे राज्य प्रवक्ते तथा माजी गृहराज्यमंत्री प्रभाकर मोरे यांचे वैयक्तिक सहाय्यक माणगाव तालुक्यात नव्हे तर जिल्हाभरात प्रसिद्ध बापूसाहेब सोनगिरे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश पार पडला. बापू सोनगिरे यांच्यासह शिवसेना माजी गोरेगाव शहर प्रमुख प्रदीप गोरेगावकर, मनसे गोरेगाव विभाग प्रमुख अमोल पवार व इतर अनेक वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष नाना महाले, भाजप माणगाव तालुका अध्यक्ष निजामपूर गोरेगाव मंडळ युवराज मुंडे, नागाव भाजप सरपंच यशवंत कासरेकर तसेच महाड मतदारसंघातील अनेक भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साह उल्हासाच्या वातावरणात पक्षप्रवेश पार पडला. बापू सोनगिरेमध्ये बुद्धिकौशल्य, कर्तृत्वान शैली व ध्येयासाठी लढण्याची धमक असल्यामुळे निश्चितच गोरेगाव शहर व माणगाव तालुका नव्हे तर दक्षिण रायगड जिल्ह्यात भाजप पक्ष निश्चितच मोठी भरारी घेणार असा खंबीर विश्वास भाजप नेते तसेच रायगड जिल्ह्यातील भाजप ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला. मंत्रालय इथं पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न होताच तात्काळ बापूसाहेब सोनगिरे यांनी सहकारी पक्षप्रवेश करते व माणगाव तालुका व दक्षिण रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा अनेक ज्येष्ठ भाजप नेते, रायगड जिल्ह्यातील भाजप आमदारांची भेट घेऊन दक्षिण रायगड जिल्ह्यात भाजप पक्ष बळकट व्हावा त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच माणगाव तालुक्यात व दक्षिण रायगड जिल्ह्यात भाजप पक्ष वाढवण्याचं ध्येय आम्ही हातात घेतलं असून आम्ही रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून पक्ष अजून बळकट करण्यासाठी सुरुवात करत आहोत, असा खंबीर निश्चय देखील यावेळी बापूसाहेब सोनगिरे व सर्व भाजप पक्ष प्रवेश कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला. मंत्रालय इथं भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम ठिकाणी भाजप आमदार व भाजप प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, रायगड जिल्हा सरचिटणीस प्रशांत शिंदे तसंच भाजप दक्षिण रायगड जिल्हा चिटणीस गोविंद कासार व इतर रायगड जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आवर्जून आपली उपस्थिती दर्शवलेली होती. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या महाराष्ट्र आणि भारत याच्या विकासात्मक दृष्टीने त्यांच्या प्रेरणा घेऊन मी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे. तसंच त्याबरोबर आदरणीय चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करत असताना माझ्या गोरेगाव आणि दक्षिण रायगडचा विकास करण्याच्या दृष्टीने मला त्यांचं सहकार्य मिळणार आहे आणि त्या विकासाच्या दृष्टीनेच, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनेच मी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहे.